दरम्यान महत्त्वाची बातमी, प्रथमेश गीतेंची नाशिक महानगर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या आदेशानं नियुक्ती झाली आहे. मामा राजवाडे भाजपात जाणार असल्यानं निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र ताजा तपशील समोर येतोय की मामा राजवाडे आणि बागुल यांचा पक्षप्रवेश आज तरी होणार नाहीये. त्यांच्या पक्षप्रवेशाला ब्रेक लागलाय आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण कोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अजून एक महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल नाशिकमधून, कारण अगदीच काही दिवसांपूर्वी विलास शिंदे जे आधीचे ठाकरे गटाचे महानगर प्रमुख होते ते शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेल्यानंतर मामा राजवाडेंची ठाकरे गटाच्या महानगर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली होती, पण ते सुद्धा आज भाजपमध्ये जाणार अशा पद्धतीची माहिती होती, पण त्यांच्या संपूर्ण प्रवेशाला ब्रेक लागलेला आहे. नेमकं कारण मात्र अद्याप कळू शकले नाही. पण या सगळ्या घडामोडीनंतर आता वसंत गीते जे माजी आमदार होते त्यांच्या मुलाची नियुक्ती जी आहे, प्रथमेश गीतेची नियुक्ती आता ठाकरे गटाच्या महानगर प्रमुखपदी करण्यात आलेली आहे आणि उद्धव ठाकरेंच्या आदेशाने ही नियुक्ती झालेली आहे अशा पद्धतीची माहिती संजय राऊत यांनी दिलेली आहे.
जी
त्यामुळे आगामी महापालिकाच्या निवडणुका आहेत त्या आधीच आता अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या राजकीय घडामोडी ज्या आहेत ते नाशिकमध्ये घडताना बघायला मिळतात.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.